राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
महिलांच्या सन्मानात, महिलांच्या सन्मानात, महिला अत्याचार बंद करा, महिला अत्याचार बंद करा. बदलापूर बदलापूर आरोपीला फाशी झालीच पाहिजे. बदलापूर येथील आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा, पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा, पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा.
आपण या ठिकाणी बदलापूरच्या ज्या बालिकेवर अत्याचार झाला तिचा त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमला. तर या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं, कशा पा- पद्धतीने पाहता या घटनेकडे?
मला एवढंच सांगायचं आहे, जे सरकारनं महिला योजना सरकार शोषणा चालू केली, तसंच सरकार ठेवावं, लक्ष ठेवावं की या अशा घटना का घडतात आणि गरिबासंगच घडतायत आणि आम्हाला घराच्या बाहेर पडताना भीती वाटते, ऐकूनच भीती वाटते. आम्ही सकाळी बाहेर पडलो, कामा संध्याकाळी दिवसभर काम करून संध्याकाळी आम्ही पोटं भरतो, एवढं सांगायचंय. पण या अशा घटना घडू ऐकूनच आम्हाला जीव घाबरतो. मग घराच्या बाहेर पडायचं का नाही पडायचंय? आज मला मुलगी नाहीये, पण सर जगात कितीतरी मुली आहेत, त्यांच्यासोबत असं घडतंय तर ऐकू ऐकून आम्हाला अंगाला काटा येतोय. आज या मुलींसोबत असं घडतंय तर हे सरकार शांत काय? जेवढा जेवढा लवकर होईल तेवढा हा सरकारने निर्णय घ्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
वारंवार अशा घटना का घडतात असं त्यांचा या ठिकाणी त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे.
या घटनेची अनुदान मी हे सांगते की जसं मतदानाला मा- आमच्या दारावर येते तसं आता आता सगळ्यांना येऊन करायला पाहिजे, आमदार, खासदार, मंत्री, संत्री. हा, आणि गरीबाच्याच मुलावर का होतं का? मला त्यांचे लोक मोठे मोठे याच्यात जातात कॉलेजमध्ये, ह्याच्यात मध्ये, त्यांच्याकडे होत नाही. आमच्या साध्या कॉलेजमध्ये पडतात तर हे अत्याचार करतात. आता का आमची बाजू कोण गरिबाचे घेत नाहीये? हा, फाशीची शिक्षा नाही त्याला, रस्त्यात कसंही करून सोडा.
मावशीने या ठिकाणी संताप व्यक्त केलेला आहे की आम आदमी म्हणजे सामान्य लोकांच्याच हा अशा अत्याचार घडले जातात, तिचा आरोप आहे. आपल्यासोबत आहेत आम आदमी पक्षाच्या कार्यकर्ता सोनवणेताई, काय सांगाल? काल पनवेलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, बदलापूरमध्ये आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी पाहायला मिळाला, राज्यात विविध ठिकाणी याचा निषेध केला जात आहे. एखाद्या बालिकेवर अमानुष अत्याचार होणं हे महाराष्ट्राला एक पुरोगामी महा महाराष्ट्राला एक काळीमा फासण्याचं कृत्य या ठिकाणी पाहायला मिळालं. काय सांगाल या घटनेकडे कशा पद्धतीने पाहता?
ह्या घटनेचा आम्ही पुरेपूर पुरेपूर आक्रोशाने निषेध करत आहोत. आणि दुसरं म्हणजे राज्य देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री आणि जे काही आहेत बीजेपी सरकार, ते काय करत आहेत? एवढं स्त्रियांवर मणिपूर संपत नाही तोपर्यंत दुसऱ्या राज्यांमध्ये काहीतरी घटना घडते, मणिपूरचं झाल्यावर दुसऱ्या राज्यांमध्ये घटना घडते, लगेच प्रत्येक राज्यामध्ये काही ना काही घटना घडत आहे. दोन महिने झाले महाराष्ट्रात, महाराष्ट्रात म्हणजे आपल्या मुंबईमध्ये आज दो एक महिन्यापूर्वीच अक्षदा म्हात्रेवर केस, तिचा निर्घृण एक पुजाऱ्यांनी हत्या केली. त्यानंतर उरणच्या एका मुलीवर हत्या केली. नंतर आता आपल्याला एका चिमुकल्या मुलीवर बदलापूरला ही घटना घडत आहे. तर सरकार काय करत आहे? नागरिकांची मागणी आहे की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि संविधान पण तेच सांगतं, कारण बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहून ठेवलं आहे की प्रत्येक गुन्ह्याला जी शिक्षा लिहिलेली आहे ती शिक्षा त्या गुन्हेगाराला मिळालीच पाहिजे. आणि प्रशासन पण त्या आंदोलनाला किंवा नागरिकांना आश्वासन देत आहे की त्या नराधमाला फाशी ही देण्यातच येईल. आणि जे काही आहे घडत आहे, बायकांनी सुरक्षित कसं राहायचं, आम्ही त्या ताई मघाशी बोलल्या, बरोबर बोलल्यात की आम्ही आम्ही स्वतः बायकांनी सुरक्षित कसं राहायचं, आमच्या मुलींना आम्ही बाहेर कसं पाठवायचं, त्यांचं शिक्षण आहे, त्यांचा जॉब आहे, त्यांचं बऱ्याच गोष्टी आहे की त्यांना बाहेर घराबाहेर जावं लागतं. आम्ही त्यांच्या चिंतेने घरात कसं राहायचं, मुलींची सुरक्षितता, मग आम्ही काय त्यांच्यासोबत जायचं, मग सरकार काय करत आहे, याच्यासाठी काय उपाययोजना करत आहे, काही काही करत नाहीये. तरी मला सर्व नागरिकांना आणि सर्व विशेष म्हणजे महिला वर्गाला सांगण्याचा उद्देश आहे की आपण आपणच आता एवढं सक्षम बनायचं आहे की कोणी नराधम काय कोण म्हणजे असं आपल्याकडे नजर उठवून बघणार नाही. ही एवढं आपण स्वतःला एवढं मजबूत करायचंय, एवढं धाडशी लढाई लढैया स्त्री बनवायचं आहे. पण आपल्या मुलींना किंवा आपल्या पाल्यांना, मुलींना नव्हे तर मुलांना सुद्धा आपण योग्य प्रशिक्षण किंवा योग्य त्यांना शिक्षण द्यायला पाहिजे. घरातूनच त्यांच्यावर चांगले संस्कार नाही म्हणता येणार, चांगली शिकवण त्यांना दिली पाहिजे की मुलीलाच आपण सांगतोय की मुली बाबा तू जाताना सांभाळून जा हे कर, त्याच प्रकारे मुलाला सुद्धा आपल्याला सांगायचं आहे की स्वतःची जर बहीण आहे तिच्यासाठी तू वाघ बनतो आहे तर दुसऱ्या मुलींसाठी पण तू वाघच बन आणि त्या मुलीची सुरक्षा कर. हे जोपर्यंत आपण आपल्या मुलगी आणि मुलामध्ये हे बिंबवणार नाही तोपर्यंत अशा घटना ह्या सतत घडत राहतील. आणि ह्या घटनेचा तीव्रतेने निषेध पूर्ण नागरिकांनी केलाच पाहिजे. आणि दुसरं असं आहे की आम्ही आम आदमी पार्टीतर्फे ह्या प्रशासनाला एवढीच मागणी करतो की त्या नराधमाला योग्य ती कार्य करून त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे.
ताईंच्या ह्या आक्रोश मोर्चामध्ये त्यांचं वक्तव्य पाहायला मिळालं की सरकार महिलांची सुरक्षा करण्यासाठी कुठेतरी कमी पडते आणि महिलांनी स्वतःचा आपला आत्मबल वाढवत या घटनांकडं एक अ, अशा घटना कर- करण्यासाठी कोण धजावलं नाही, अशा प्रकारचं सक्षम अ, बनायचंय. या ठिकाणी आपण अ, आम आदमी कार्यकर्ते ज्या मॅ- ज्या मॅडम आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आपण आलात या ठिकाणी निषेध मोर्चामध्ये, अ, आपण अ, क- कुठल्या उद्देशाने या घटनेकडे पाहता आणि याचं प्रत्युत्तर आपण कशा प्रकारे द्याल?
नमस्कार, मैं प्रवक्ता आम आदमी पार्टी धनवंती बच्चन सिंह। आज सब एक ही बात कह रहे हैं, बदलापुर बदलापुर। जरा बदलापुर के नाम पे गौर कीजिए, बदलाव आया नहीं इसीलिए बदलापुर हुआ। आज लोग बदला खुद चाहते हैं इसलिए बदलापुर आया। क्यों? जब से इंडिपेंडेंस हुआ है पंद्रह अगस्त से, नौ अगस्त में एक महिला जो एक डॉक्टर है, आज उसके साथ जो कांड हुआ और हम गर्व से झंडा फैला रहे हैं, इसीलिए बदलापुर हुआ। क्या ये कब तक चलेगा? आज हम कहते हैं कि हमने चंद्रयान पहुंचा दिया। मैं कहती हूँ कि महिला हमारे घर के आंगन क्या आंगनवाड़ी तक में सुरक्षित नहीं है। हॉस्पिटल में बच्चा पैदा हुआ नहीं, एक महीने से लेके अस्सी साल की औरत, यहाँ तक कि हॉस्पिटल से लेके शमशान घाट तक औरत सेफ नहीं है। कोई वाहन ले लीजिए, ऑटो हो, कार हो, बस हो, ट्रेन हो, सेफ नहीं है। आखिर हम कहाँ जाए? एक काम कीजिए, प्रधानमंत्री केंद्र मंत्री से मैं कहती हूँ, एक ऐसा यंत्र बनाए, एक ऐसा चंद्रयान बनाए जहाँ पे हिंदुस्तान के सारे बच्चे और औरतों को चंद्र ग्रह पे पहुंचा दिए, क्योंकि यहाँ पे इंडिया तो सुरक्षित है नहीं। हमारे केंद्र मंत्री क्या कहते हैं, इंडिया दस इकोनॉमी में शामिल हो गई, तो जरा दूसरी ओर देखिए, वही दस सबसे डेंजरस कंट्री फॉर वुमेन, उसमें भी इंडिया का शाम, शामिल नाम हो गया है। ये हमारे लिए शर्मसार बात है। आज विकृत प्रवृत्ति के लोग क्या क्या नहीं कर रहे हैं। मैं आपसे सवाल पूछ रही हूँ, क्या निर्भया कांड होने के बाद कुछ बदलाव आया? नहीं। इसीलिए बदलापुर। आज क्या मांग कर रहे हैं वहाँ के लोग कि हमें न्याय चाहिए, आप हमारे हाथों में उसे सौंप दीजिए। क्यों? क्योंकि फास्ट ट्रैक केस पे किसको भरोसा है? निर्भया कांड फास्ट ट्रैक कितने साल चला? जवाब दीजिए मुझे। आज एक आरोपी साढ़े सत्रह साल का कह गया, उसको छोड़ दिया गया, उसको सुरक्षा दी गई है। आज अगर वो आपके सामने आ जाए निर्भया कांड का पांचवा अपराधी, आप उस पर हाथ डाल पाएंगे? मैं पूछ रही हूँ, हाथ डाल पाएंगे? आप ही को जेल में डाल दिया जाएगा। इसीलिए बदलापुर। और केंद्र सरकार क्या कह रही है, वेस्ट बंगाल में हुआ तो सी एम का इस्तीफा, वेस्ट बंगाल में हुआ तो सुप्रीम कोर्ट तक, लेकिन महाराष्ट्र में हुआ तो सिर्फ हाई कोर्ट तक।
यहाँ पे क्यों नहीं केंद्र सरकार रिजाइन करती है? तो इसीलिए बदलाव जब तक नहीं आता, जब तक death penalty minimum fifteen years imprison, life imprisonment, चाहे कितनी भी उम्र हो वो इंसान की, जब तक इस तरह के कानून नहीं आएंगे ये घटना रुकेगी नहीं। इसलिए हम इसका निषेध करते हैं और करते रहेंगे जब तक बदलाव हम लाए नहीं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
बदलापूरच्या बालिकेला न्याय मा- मिळण्यासाठी बदला पाहिजे असं त्यांचं मत आलेलं आहे आणि जनतेला अपेक्षा आहे की हा बदला नक्कीच फाशीच्या माध्यमातून घेतला जावा. शासनाने फास्ट ट्रॅकवरती अशा घटना घेतल्या जाव्या.